Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शहरामध्ये जे मोटरसायकल चोरी जे होत होतं त्याबद्दल हॉटस्पॉट्स काढून आणि ते जे मोडस ऑपरांडी आहे त्यावेळी त्या ज्या ठिकाणीतून मोटरसायकल चोरी होत आहे त्याबद्दल अनालाइज करून ते गुन्हे प्रतिबंध करणे आणि जे चोरी झालेले आहेत ते डिटेक्ट करून गेलेले माल परत घेण्याबद्दल मोहीम चालू होतं. त्यात जेल रोडच्या टीमनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. दिनांक 31/10/2025 रोजी जेल रोडच्या आपलं कॉन्स्टेबल्स श्री युवराज गायकवाड, श्री उमेश सावंत यांना टेक्निकल इंटेलिजन्स आणि गुप्त माहितीदारनुसार मिळाला माहितीवरून चोरीच्या मोटरसायकली विक्री करण्याच्या बद्दल त्यांना गोपनीय माहिती मिळाला आणि त्यावरून त्यांनी कारवाई सुरू करून DB पथक प्रमुख श्री संदीप पाटील आणि त्यांच्यासोबतच्या सर्व साथीदारांनी संशयित इसमांना ताब्यात घेऊन त्यात जेल रोड पोलीस स्टेशनच्या पहिला एक गुन्हे 478 या वर्षाच्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यात त्यात गेलेले मोटरसायकल रिकव्हर केलं. आरोपी शंकर भरत देवकुळे, राहणार मुक्काम पोस्ट वैराग रोड, तालुका धाराशिव, त्यांना ताब्यात घेऊन चौकशी करून त्यांच्याकडून आणखी अशा गुन्हा त्यांच्या हातातून घडलेल्या आहेत, त्यांनी केले त्याबद्दल माहिती काढून सोलापूर शहराच्या जेल रोड पोलीस ठाण्याच्या 2, सदर बाजार पोलीस ठाण्याच्या 7, फौजदार छावणी पोलीस ठाण्याच्या 3 अशा सोलापूर शहराच्या एकूण 11 गुन्हे उघडकीस आणून 11 मोटरसायकल रिकव्हर केलेला आहे. सोबतच पुणा शहर, पिंपरी चिंचवड शहर, ठाणे शहर, मुंबई शहर, सांगली या ठिकाणीतून चोरी गेलेल्या आणखी 24 मोटरसायकल असा एकूण 35 मोटरसायकल हस्तगत केलेल्या आहेत. आणि यापैकी 3 मोटरसायकलच्या अजून जरा वर्णन नंबर आणि जे चेसिस नंबर आहे ते डिस्टर्ब झाल्यामुळे अजून आयडेंटिफाय नाही झालेलं आहे, तेही आता लवकरात लवकर होईल. आता हे सर्व संबंधित युनिटला.